माणुसकीची भिंत पुसद येथे संत सेवालाल महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी. आपण पाहत आहात Janata live news, आवाज जनतेचा, संपूर्ण महाराष्ट्र नेटवर्क. बंजारा समाजाचे दैवत थोर समाजसुधारक जगद्गुरू संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त माणुसकीची भिंत मदत केंद्र उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे प्रथम संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यानिमित्त दवाखान्यातील रुग्ण, त्यांचे नातेवाईक व पुसदमधील बेघर गरजूंना फळवाटप व जेवण देण्यात आले. यावेळेस उपस्थित मान्यवर BG Rathod sir, Ramesh Dambole, Vivek Baiskar, Subhash Rathod, Indutai Subhash Rathod, Babusingh Chavan, Savitatai Chavan, Poojatai Ashishrao Rathod, Riya Yogesh Chavan, Madhukar Chavan साहेब, दयाराम राठोड, अरुण नागुलकर, शांतीसागर इंगोले तसेच माणुसकीच्या भिंतीचे गजानन जाधव, पंजाबराव ढेकळे, अनंता चतुर, अविनाश शेटे, आदित्य जाधव, धनंजय आघाम, दीपक घाडगे, साहेबराव केवटे व इतर मान्यवर उपस्थित होते. Janata live news मुख्य संपादक सूर्यकांत राठोड.